गौरीची झाली इन्सल्ट, कॉलेज सोडण्याचा गौरी घेणार का निर्णय? Tu bhetshi navyane मालिकेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की गौरीची डॉली आणि तिची गँग मिळून खूप इन्सल्ट करतात. तिला कॅन्टीनवाली, फुलवाली काही बोलतात. हे सगळं गौरी पहिलं तर ऐकून घेते आणि त्यानंतर एवढी सगळे इन्सल्ट झाल्यावर त्या सगळ्यांना ती सडेतोड उत्तर सुद्धा देते आणि त्यांना म्हणते की कोणतंही काम छोटं नसतं, आपल्या वृत्तीवर असतं की आपण समोरच्या कामाचा कसा विचार करतोय. आणि सध्या मी या कॅन्टीनमध्ये एम्प्लॉई आहे, त्यामुळे मला तुमची सेवा करणं भाग आहे. डॉली आणि तिची गँग मिळून गौरीची खूप इन्सल्ट करतात, पण गौरी त्यांच्यासाठी अजिबात झुकत नाही, उलट त्यांना सडेतोड उत्तर देते. पुढे आपल्याला बघायला मिळतं की गौरीच्या घरी येऊन पोहोचले आहेत कॉलेजचे प्रोफेसर्स आणि त्यांनी गौरीसाठी आणली आहे एक ऑफर. त्यांचं म्हणणं आहे की गौरीला या विद्यापीठापेक्षाही चांगली स्कॉलरशिप ते ऑफर करणार आहेत आणि आता हा निर्णय गौरीला घ्यायचा आहे की तिला विद्यावंत पेठे हे कॉलेज सोडून दुसऱ्या कॉलेजात जायचं आहे की नाही. गौरीला दुसरीकडे मनात सगळे विचार येत आहेत की नेमकं तिने काय निर्णय घ्यावा. या कॉलेजमध्ये तिची झालेली इन्सल्ट सुद्धा तिला आठवते आणि आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की गौरी घेणार का कॉलेज सोडण्याचा निर्णय. एकीकडे हा सगळा कुठे ना कुठे अभिमन्यू सरांनी घातलेलाच घाट आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे गौरी यापर्यंत पोहोचू शकणार का. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.